नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल police bharti guru Harde sir. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अतिशय एक प्रयत्न, संघर्ष किंवा भरतीसाठी नवीन जाहिरातीसाठी करीत असलेले विद्यार्थी संघर्ष, मी एक 3 दिवसापूर्वीच व्हिडिओ टाकला होता. त्याच्यामध्ये दाखवलं होतं की विद्यार्थी कशा पद्धतीने निवेदन देऊ राहिलेत, कशा पद्धतीने काय देऊ राहिले, सगळं सगळं. परंतु मी त्याच्यात एक वाक्य बोललो होतं, ते तुम्ही परत व्हिडिओ जाऊन पाहू शकता का कुठल्याही परिस्थितीमध्ये भरती काढायची असेल तर त्याच्यापूर्वी आपल्याला त्यांचं रोस्टर मागावं लागतं, जागेंचं रिक्त पदांचा आढावा मागावा लागतो. ते रोस्टर पूर्ण झाल्यानंतरच वरतून गृह विभागाकडून जाहिरात देता येते, अन्यथा जाहिरात देता येत नाही. कारण की नगरला किती जागा रिक्त आहेत, नाशिकला किती जागा रिक्त आहेत, पुण्याला किती जागा रिक्त आहेत हे वरती कळत नसतं. तर त्या ठिकाणाहून ज्यावेळेस रिक्त जागांचं परिपत्रक जातं त्याच्या वेळेस ते एकंदरीत सगळं घोषणा करून मोठ्या पदाची जाहिरातीची घोषणा केली जाते. असं नसतं का 7,000 पदांची करणार आणि 8,000, ठीक आहे गृहमंत्री बोलले 7-10 हजार पदांची करणार, पण ते 10,000 पदं कुठं डिवाइड करायचे, कोणत्या ठिकाणी किती पदं द्यायचे हे त्या ठिकाणच्या SP CPनं वरती अहवाल पाठवायचा असतो. आणि विद्यार्थी रोज निवेदनं देतात, रोज आंदोलन म्हणजे निवेदनांचा कार्यक्रम चालूच आहे प्रत्येक मंत्री, खासदार, आमदार सगळ्यांनाच. मात्र त्यामध्येच एक दिलासादायक थोडंसं परिपत्रक आलेलं आहे आणि ते अतिशय महत्त्वाचं परिपत्रक आहे का ज्या परिपत्रकामुळे जाहिरात येऊ शकते, ज्या परिपत्रकामुळे जागा निघू शकतात आणि ज्या परिपत्रकामुळे किती जागेंची भरती निघेल हे आपल्याला समजू शकतं. असं ते परिपत्रक गृह विभागाने काल प्रसिद्ध केले. ते परिपत्रक आपण पाहणारच आहेत. मात्र लक्षात घ्या, रिक्त पदांचा आढावा म्हणजे रिक्त पद जे होते रोस्टर पूर्ण करण्यासाठी रिक्त पदे मागितलेले आहेत आणि उद्याच 1 तारखेपर्यंत ती रिक्त पदांचा अहवाल जमा करायचा आहे. मात्र लक्षात ठेवा, आजपर्यंत असं कधीच झालं नाही का जी तारीख दिली त्या तारखेपर्यंत अहवाल जातो. ॲक्च्युली 2-4 दिवसापूर्वी परिपत्रक काढायचं आणि लगेच एक म्हणजे वेळ जातो त्या गोष्टीला, मात्र मागं पुढं होऊ शकतं थोडं, पण अहवाल हा वरती जागा किती जागा आहेत, किती जागा रिक्त होत्या काय याचा सर्व अहवाल त्या ठिकाणी जाणार आहे. आता ते परिपत्रक व्यवस्थित वाचतोय मी, व्यवस्थित समजून घ्या का त्या परिपत्रकात काही 2-3 कन्सेप्ट सेंटेन्स असे आहेत की जे आपले भरती प्रक्रिया येऊ शकते की नाही येऊ शकत त्याच्याशी रिलेटेड आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आचारसंहितेचा काही अडथळा येऊ शकतो का, तर मी ते पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सांगणार. आचारसंहिता कितपर्यंत अडथळा आपल्याला येऊ शकतो किंवा कितपर्यंत अडथळा आपल्याला येऊ शकत नाही. आलं लक्षामध्ये? पहा, या ठिकाणी आपल्याला दिसते आपल्या समोर परिपत्रक आहे. 28 तारखेला परिपत्रक काढले, 29, 30 आणि 2 दिवसात मागितले की सर्व जागांचा अहवाल त्या ठिकाणी द्यायला लावलाय. पण लक्षात ठेवा, 2 आणि 3 दिवसामध्ये जागांचा रोस्टर किंवा अहवाल सगळ्याच SPCP office कार्यालयांचा त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, तो मागं पुढंच होत असतो. तुम्हाला माहित असेल, इथून पाठीमागं बी जाहिरात काढण्यापूर्वी कमीत कमी 6-6 महिने, 8-8 महिने असा अहवाल मागितला जायचा आणि त्याच्यानंतर मग जाहिरात यायची. मात्र यावेळेस शासन हे जाहिरातीच्या बाबतीत ग्रीनमध्ये आहे, त्याच्यामुळं जाहिरात काढू शकतात. विषय बघा काय सांगितलंय, पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन व सशस्त्र पोलीस शिपाई यांची रिक्त पदांची माहिती पाठवण्याबाबत.
आता लक्ष द्या, पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई आहे म्हणजे चालक पोलीस शिपायाच्या पण जागा येऊ शकतात, बँड्समनच्या पण जागा येऊ शकतात आणि सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे SRPFच्या पण जागा या ठिकाणी असणार आहे. त्यांनी चालक आणि बँड्समनच्या यावेळेस वाटत होतं का बँड्समनच्या जागा असतील का नाही, असतील का नाही. मागच्या ज्या ज्या ठिकाणी जिल्ह्यांना बँड्समनच्या जागा नव्हत्या कदाचित त्या त्या जिल्ह्यांना यावर्षी बँड्समनच्या जागा येऊ शकतात. चालक पोलीस शिपायाच्या तर जागा <clears throat> असणारच आहे, SRPF पण असणार आहे आणि पोलीस शिपाई पण असणार आहे. सर्वात महत्त्वाचे भरती 9,000 काढतात का 12,000 काढतात का 20,000 काढतात याच्यावरती डिपेंडिंग असणार आहे का जागा कोणत्या कॅटेगरीला किती जागा जातील आणि कोणत्या पदासाठी किती जागा जातील. मात्र काल 2 दिवसापूर्वीचं परिपत्रक आहे त्याच्यात धडधडीत सांगितलं आहे, उपरोक्त विषयास अनुसरून राज्य पोलीस दलात पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन व सशस्त्र पोलीस शिपाई यांची दिनांक 1/1/2024 ते 31/12/2024 या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती खालील नमूद विहित नमुना त्या कार्यालयाचे या कार्यालयाचे कार्यालय अध्यक्ष श्री शंकर कुलकर्णी यांचे ई ऑफिसवरील शंकर बी कुलकर्णी. आता हे कुलकर्णी सर आहेत बरं का, हे लक्षात ठेवा, तिथले आम्ही यांना भेटलेलो पण आहे. आणि लक्षामध्ये OS SBK OO training DGPS या युजर IDवरती कृपया दिनांक 1/10/2024 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत न चुकता पाठवावी. ज्या घटकांची माहिती प्राप्त होणार नाही त्यांची माहिती निरंक समजण्यात येईल. हे पण सांगितले का जागा काढायच्या आणि जाहिरात काढायची आहे मित्रांनो, 100% त्यांना जाहिरात काढायची आहे. युद्ध पातळीवरती जाहिरात काढण्यासाठी प्रयत्न चालू आहेत, म्हणून या सचिव कार्यालयामधून लक्षामध्ये या ठिकाणी बघा, कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक म्हणजे कुलकर्णी सर येथे हेच सर्व काही भरती प्रक्रियेचे आपले जे रोस्टर अपडेटेड असतात हे सगळे हे करत असतात स्वतः. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DGPS ज्या मेल ID त्यांचा ट्रेनिंग DGPS या युजर IDवरती पाठवायला सांगितलं. मेल ID नाही, युजर ID त्यांचा तो DGPS म्हणजे DGP कार्यालयाला ते अहवाल द्यायचा असतो आलं लक्षामध्ये. आणि हे सगळे कडल्यांनी द्यायचा असतो. त्यापैकी बऱ्याच जणांचा रेडी पण आहे, ते आज देऊन टाकतील, काल किंवा आज त्यांनी दिला पण असं काही नाही, काल दिला असेल काय आज देऊन टाकतील. मात्र लक्षात ठेवा, ज्यांचा अहवाल जाणार नाही त्यांच्याकडे जागाच नाही आहे, त्यांना भरतीची आवश्यकता नाही, त्यांची माहिती निरंक आहे म्हणजे त्यांच्याकडं त्यांना गरज नाही असं समजण्यात येईल. त्याच्यामुळे मित्रांनो एवढ्या 2-3 दिवसामध्ये रिक्त पदं किती आहेत एक, आणि आता जी भरती झाली ही 31 डिसेंबर 2023 पर्यंतची रिक्त पदं होते. आता आपल्याला 24 पर्यंतच्या रिक्त पदांची भरती होणार आहे. त्यात आपल्याला संघर्ष येते म्हणजे वयवाढीसाठी संघर्ष करायचा आहे, वयवाढ झाली पाहिजे त्यासाठी संघर्ष करायचा आहे. वयवाढीसाठी आपण संघर्ष केलेला तुम्ही पाहिलेलाच आहे. मात्र अजून त्याच्यात किती विद्यार्थ्यांना वयवाढ भेटते ते पण पाहणं गरजेचं आहे. आणि ही जाहिरात मित्रांनो लवकर येणं गरजेचं आहे. राहिला प्रश्न आचारसंहितेचा, आचारसंहितेच्या पूर्वी जाहिरात येणं गरजेचं आहे. म्हणजे जर 1 तारखेपर्यंत रोस्टर केला, 5 तारखेपर्यंत जर केला, 10 तारखेच्या पुढे आचारसंहिता लागेल, 10 तारीख किंवा 10 तारखेनंतर आचारसंहिता लागू शकते. एक 8, 8 7-8 तारखेच्या अपसेट पुढं आचारसंहिता जाऊ शकते. तर तेवढ्या याच्यात जर रोस्टर आला आणि बाय चान्स फक्त जाहिरात निघाली आणि फॉर्मची लिंक ऑनलाईन जर चालू झाली तर त्याला काहीच अडचण येणार नाही, आपले फॉर्म भरून जाऊ शकतात, भरून घेऊ शकतात. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय करायचं, कुठं करायचं, भरती कधी करायची, केव्हा करायची तो वेगळा प्रश्न सरकार स्थापन झाल्यानंतर. मात्र फॉर्मला जर सुरुवात झाली तर आपण फॉर्म भरू शकतो, सगळे व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी फॉर्म आपल्याला त्या ठिकाणी भरता येणार आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे ही आजचं हे परिपत्रक म्हणजे ही जाहिरातीची एक नांदी आहे, हे लक्षात ठेवा. आणि अशा पद्धतीने जाहिरात त्या ठिकाणी काढलेली मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं असं आहे बघा. सर्व पोलीस आयुक्त बृहन्मुंबई सस्नेह लोहमार्गासहित सर्व पोलीस अधीक्षक लोहमार्गासहित सर्व समादेशक राज्य राखीव पोलीस बल क्रमांक. आणि लक्षामध्ये टोटल सर्वांना प्रत गेलेली आहे. म्हणजे सर्वांनी काय करायचे, रिक्त जागेंची माहिती पाठवायची आणि ती माहिती आल्यानंतरच पुढील सगळं प्रक्रिया काय होणार आहे या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो आपण पोलीस भरतीची तयारी करणारे माझे सगळे लाडके विद्यार्थी आहेत आणि जर आपण पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्याला नक्की महत्त्वाचं असतं म्हणजे पुस्तक. मित्रांनो आता जे नवीन विद्यार्थी मुंबई आणि मुंबई पोलीस चालकची तयारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेले पुस्तक आहे मित्रांनो, सगळीकडे महाराष्ट्रात उपलब्ध आहे. तुम्ही आता जाऊ शकता, संपूर्ण बुक स्टॉलला हे पुस्तक तुम्हाला भेटेल आणि अतिशय कमी दिवसात विद्यार्थ्यांचा खूप प्रतिसाद मिळालेला आहे. टार्गेट खाके 11,000 प्लस पोलीस भरती 2022-23 2024 च्या पॅटर्ननुसार विश्लेषण आणि स्पष्टीकरण असलेले सगळ्या 100 प्रश्नपत्रिका 7 जुलै ते 5 सप्टेंबरपर्यंत झालेल्या 100 प्रश्नपत्रिका 2 महिने झालेल्या जेवढ्या प्रश्नपत्रिका आहे त्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला या पुस्तकामध्ये त्यांनी काय केलेले आहेत, एकदम विश्लेषण आणि स्पष्टीकरण दिलेले आहेत. पोलीस शिपाई असेल, पोलीस शिपाई चालक असेल, पोलीस शिपाई SRPF असेल, बँचमन पोलीस शिपाई असेल, कारागृह असेल, सगळे प्रश्न याच्यामध्ये तुम्हाला कव्हर केलेले. अतिशय चांगलं असं पुस्तक आहे, युनिक असं पुस्तक आहे, नक्की घ्या मित्रांनो. नॉलेज is power म्हणजे बी पब्लिकेशन अजित कुमार सर संकलित हे पुस्तक आहे मित्र, संपादित हे पुस्तक आहे. अतिशय महत्त्वाचे पुस्तकाच्या मागण्यासाठी आजच्याच आपल्या नजीकच्या दुकानदारात संपर्क करा आणि पुस्तक नक्की खरेदी करा. अतिशय महत्त्वपूर्ण असे हे पुस्तक आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, तुम्ही आत्ताच पाहिलं असेल बैठकीचा आढावा हे केलेले रिक्त पदांची माहिती. आता आपल्याला ह्या रिक्त पदांच्या जी भरतीची जी सुरुवातीचे आलं लक्षामध्ये 1 नंतर होणार भरतीचं चित्र स्पष्ट, म्हणजे 1 तारखेनंतर म्हणजे उद्यानंतर भरतीचं चित्र स्पष्ट होऊ शकतं. कारण की किती जागांचा आढावा, या जागांचं चित्र स्पष्ट होईल, आपल्याला जागा किती येणार आहे काय. आणि जर लवकर म्हणजे 5-6 तारखेपर्यंत जर सगळं संपूर्ण त्यांचं सगळ्या SPCP जर रोस्टर दिलं 5 ते 6 तारखेपर्यंत तर आपली भरती कदाचित आचारसंहितेच्या आधी जरी हे झालं नाही तर जाहिरात जरी आचारसंहितेच्या आधी आली तरी फॉर्म भरायला लिंकला सुरुवातीला कधीही मध्यंतरी होऊ शकते, त्याला काहीच अडचण येणार नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे आज रविवारच्या दिवशी सकाळी सकाळी ही चांगल्या आनंदाची बातमी मी या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो होतो. अतिशय सुंदर असं या परिपत्रकामुळे आपल्याला थोडासा दिलासा मिळालेला आहे. आणि नक्कीच आता ह्या जागा कधी जमा करतात, किती तारखेपर्यंत सगळे SPCP आपल्या त्या ठिकाणी जागा जमा करतात ते कळणार आहे. आणि आपली टीम, एक टीम आपली जाणार आहे लवकरच त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये, पण त्या ठिकाणून आपल्या जागांची माहिती पण प्रॉपरली माहिती पण समजू शकते.
का किती जिल्हे किंवा किती आयुक्त कार्यालयाच्या जागा त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत त्यांच्या युजर IDवरती, हे पण आपलं लवकरच कळू शकतं लक्षामध्ये. आणि जाहिरात नक्की किती जागांसाठी निघेल आणि कधी जाहिरात निघेल हे सुद्धा आपल्याला नक्कीच लवकर समजेल आणि ते आपल्या चॅनलवर मी घेऊन येईन. तोपर्यंत नवीन विद्यार्थ्यांनी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. माझा खाली मोबाईल नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नंबरला पण मेसेज करा, जेणेकरून नवनवीन माहिती नवनवीन अपडेट तुम्हाला रोजच्या रोज माझ्याकडनं मिळत जाईल. ओके, ठीक आहे, चालते. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन, काहीतरी आनंददायक दिलासादायक बातमी घेऊन पोलीस भरतीची पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.